I News.
दादा, बोलायसारखं भरपूर काही आहे. मी ज्या आमच्या नगरपालिकेला एक कुटुंब म्हणून संबोधतो, आम्ही कुटुंबाचे सदस्य बघायला गेलो तर 21 नगरसेवक आहोत. आम्हाला 21 नगरसेवकांना या सटाणा शहरातील जनतेने निवडून दिले आणि त्या 21 नगरसेवकांच्या वरती एक थेट नगराध्यक्ष निवडून दिलेत. नगराध्यक्ष म्हणजे आमचे कुटुंब प्रमुख, भाषणात एकदम पटाईत, 100% त्यांच्या गुगलींना तुम्ही सुद्धा बळी पडाल इतकी त्यांची मोदींपेक्षा खाती आमच्या शहरातील जनतेला झाली. बोलताना जे बोलतील ते 100% करणार नाही, हा माझा अनुभव आहे त्या नगरपालिकेत. त्यांना प्रत्येक विषयाला चॅलेंजिंग असणारा हा राहुल पाटील ही जनता साक्षीदार आहे. प्रत्येक गोष्टीला त्यांना सपोर्ट पण केला, विरोधाच्या वेळेस विरोध पण केला. त्याच काही गोष्टी मी तुम्हाला सांगू इच्छितो. ही जरी लोकसभेची निवडणूक असली तरी शहराच्या संबंधित आपल्या ज्या गरजा आहेत, आपले जे प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी एक चांगलं नेतृत्व आपण लोकसभेला देणं गरजेचं आहे. तुम्ही आम्ही सगळ्यांनी मिळून गेल्या वेळेस ज्यांना लोकसभेसाठी निवडून दिलं त्यांनी 5 वर्षात ठोस असं काय केलं, मला एखादं उदाहरण तुम्ही सगळ्या जनतेने द्यावं, हे माझं सगळ्यांना चॅलेंज आहे. सन्माननीय डॉक्टर सुभाष भामरे साहेबांना सुद्धा चॅलेंज आहे. जी व्यक्ती आपल्या खासदार निधीतून 1 रुपया सुद्धा दादा सटाणा शहराला आतापर्यंत त्यांनी दिलेला नाही, 1 रुपया सुद्धा खासदार निधीतून दिलेला नाही. आश्वासित करायला आमचे नगराध्यक्ष पटाईते. आताच मागे एक किस्सा झाला, सटाणा शहरातील सिंचनाचे जेवढे प्रश्न आहेत ते मार्गी लावायला कारणीभूत विद्यमान जे आमदार आहेत दीपिकाताई चव्हाण राष्ट्रवादीच्या, प्रचंड प्रमाणात त्यांनी कामकाज करून विविध योजना मंजूर करून आणल्या. त्या योजनांचं नारळ फोडायला सुद्धा आमचे खासदार डॉक्टर सुभाष भामरे, ते नुसते खासदार नाहीत, संरक्षण राज्यमंत्री आहेत. दादा, मला माहिती आहे मंत्रीपद काय असतं. मला राजकारणात सगळ्यात जास्त कोणी आवडत असेल तर थोरात तांबे फॅमिली आवडते, हे मी छातीठोकपणे इथे सांगू शकतो. नामदार थोरात साहेबांच्या माध्यमातून संगमनेर शहरात, संगमनेर तालुक्यात काय काय कामं झाले ते मी बघितले. दुर्गा मावशी नगरात महिला नगराध्यक्ष संगमनेरला, त्यांनी काय कामं केले ते बघायला जलपाटील होते, प्रतिभाबांते होते. तर त्या पोतीच्या समोर आपल्याला आपण सगळे इथून 70 लोक आलेले होते संगमनेरला. डॉक्टर साहेबांच्या हस्ते सगळ्यांना जेवण होतं. दूध संघ पाहिला, विविध कामं पाहिले, नगरपालिका पाहिली, पाण्याचा प्रश्न, ड्रेनेजचा प्रश्न स्वतः डॉक्टर साहेबांनी आम्हाला सगळ्यांना समजावून सांगितलं होतं. तेव्हा मी नगरसेवक नव्हतो, त्याच्या पहिलेचा हा विषय होता दादा.
तर इथे फक्त आम्ही आश्वासित करणारी नगरपालिका म्हणू शकतो. आम्हाला गाजावाजा करण्यात आम्ही खूप एक्सपर्ट आहोत. इव्हेंट मॅनेजमेंटमध्ये तर आम्ही सगळ्यांचे बाप आहोत, अशी आमची ख्याती आहे. आम्ही सीएमला बोलवण्यासाठी 35-40 लाख रुपये खर्च करू शकतो, परंतु दादा त्याच महिन्यात सटाणा शहरात प्रचंड पाणी टंचाई होती. या सटाणा शहर साक्षीदार आहे. सटाणा शहराला 24 दिवस पाणी आलेलं नव्हतं. 25व्या दिवशी पाणी आलंय नळांना. मी मागच्याच पाणी पुरवठा सभापती यास नव्हतं, 10 मिनिटापेक्षा कमी वेळ पाणी एका भागात गेलं. दादा, पूर्ण शहरात पाणी देण्यासाठी 11 भाग केले. 24व्या दिवशी एका भागात गेलं, त्याच्यानंतर सव्वा महिना आमचं सटाणा शहर बिना पाण्याचं होतं. तरी पण माझ्याबरोबर जे 21 नगरसेवक आहेत यांनी सर्वांनी, सर्व पक्षीय नगरसेवकांनी दादा स्वतःच्या खर्चाने टँकर चालू केले. त्या टँकर स्वतःच्या खर्चाने टँकर चालू केले. 21 नगरसेवकांनी, पक्षविरहित सगळ्यांनी ज्याच्या त्याच्या प्रभागात ताई ज्याला जसं शक्य होईल असं पाणी वाटप केलं. परंतु आमच्या नगराध्यक्ष महोदयांनी सटाणा शहरातील समोरचा मोहल्ला, इकडे गल्ली आहे, पूर्ण बाजारपेठ आहे, सगळे सुशिक्षित एरिया आहे हा, आणि 100% या बाजारपेठेत ज्या हालचाली होतात त्या संपूर्ण गावाला माहिती असतात. मी एखाद्या जनतेतनं कोणी समर्थक असेल किंवा सटाणा शहरातला नागरिक असेल, पाणी टंचाईच्या काळात नगराध्यक्ष सुनील दादा मोरे कोणाच्या इथे विचारपूस करायला आले? कोणाच्याच इथे गेलेले नाही. तेव्हा ते होते नाशिक, इकडे तिकडे कागदोपत्री आमचं, आम्ही कागदावर पटाईत आहोत, कागदावर काय काय फिरवायचं आम्हाला चांगलं माहिती आहे दादा. त्या पद्धतीने ते फक्त शायनिंग इंडियाचे नगराध्यक्ष आहेत. दुसरे मुद्दे अजून असे दादा, पुनद पाईपलाईन संदर्भात आता लोकसभेच्या पार्श्वभूमीवर गेल्या 1-1.5 महिन्यापासून त्या विषयावर आचारसंहिता लागायच्या पहिले खूप काही गोष्टी घडत होत्या. महत्वाची बाब एक अशी होती, कळवणवासियांना संताप झाला, एकाच गोष्टीचा झाला दादा तो, यांनी दहशत केली, प्रशासनाचा वापर केला, प्रशासनाचा वापर अक्षरशः कळवणवासियांना दादा नोटिसा गेल्या, ते लोक चिडले, त्या चिडायचं स्वरूप लोकांच्या संतापात लोक रस्त्यावर उतरले, त्यामुळे त्यांनी पाईपलाईनला विरोध केला. नगराध्यक्ष महोदयांनी एकाही नगरसेवकाला विश्वासात घेतलं नाही. पाईपलाईनचं काम चालू करायच्या पहिले गावात एक चौक सभा सुद्धा घेतली नाही किंवा शहरातील जनतेला विश्वास घेतला नाही. त्यांना फक्त हुकुमशाही सरकारचं पाठबळ होतं, त्या हुकुमशाहीच्या जोरावर त्यांनी प्रशासनाचा पुरेपूर उपयोग करून तिथे दहशत केली. त्याचं पडसाद असे झाले ताई, सटाणा शहराची पाईपलाईन पाणी पुरवठ्याची जी पुनर्योजना आहे त्या योजनेला खीळ बसलं. मी सटाणा शहरातील सगळ्या शहरवासीयांना सांगू इच्छितो, या पाणी पुरवठा योजनेला खीळ बसायला कारणीभूत फक्त आणि फक्त नगराध्यक्ष सुनील मोरे. तुम्हाला दिसतात ते तसे नाहीये, तो देखावा आहे. तुम्ही लक्षात घ्या, मुख्यमंत्र्यांच्या दौऱ्याच्या नावाने तुम्हाला पाणी पुरवठा योजनेच्या नावाने तुम्हाला 24 तास पाणी दिली या नावाच्या या गोष्टीच्या म्हणजे आव्हान करून मुख्यमंत्र्यांचा जो दौरा केला तिथे मुख्यमंत्री आले का? 100% येणार नव्हते हे मला माहिती होतं. हे 8 दिवसापूर्वी ही चर्चा झाली तेव्हा सगळ्यात पहिल्या दौऱ्याला पाठिंबा करणारा विरोधी पक्षातला मी नेता होतो. आम्ही सपोर्ट केला, का बर? गावाच्या पाणी प्रश्नासाठी सपोर्ट केला. एवढं करून सुद्धा मुख्यमंत्री आले नाही. ते झालं, मुख्यमंत्री आले नाही, त्यांच्या पर्यायी व्यवस्था जे चंद्रकांत दादा पाटील आले, कॅबिनेट मिनिस्टर आहेत. मुख्यमंत्र्यांनंतर आज मिनिस्ट्रीमध्ये जर कोणी असेल तर चंद्रकांत दादा स्ट्रॉंग मंत्री आहेत. त्यांनी आपल्या पाणी पुरवठा योजनेविषयी एक शब्द सुद्धा काढलेला नाही. तिथे जे जे सभेला होते त्यांनी सगळ्यांनी ऐकलं नाही, एका शब्दाने सुद्धा नाही. तिथे आमच्या नगराध्यक्ष महोदयांचे जे PA त्यांनी एक नोट दिली की दादा तुम्ही विसरले विसरले म्हणे, आपण हा कार्यक्रम पुनः पाणी पुरवठा योजनेच्या उद्घाटनासाठी घेतलाय. तेव्हा त्यांना लक्षात आलं, तेव्हा ते त्या योजनेवर बोललेले आहेत. ही योजनेला खीळ बसायला कारणीभूत नगराध्यक्ष सुनील मोरे. दुसरा महत्वाचा मुद्दा झाला, यशवंतराव महाराजांच्या मंदिरात आमच्या नगराध्यक्षांनी बैठक घेतली. आमच्या यशवंतराव महाराज म्हणजे जगाच्या धर्तीवर एकमेव मंदिर असणारं गाव, म्हणजे अधिकाऱ्याचं मंदिर असणार आमचं गाव. दोन मामलेदारांची शपथ घेऊन अध्यक्ष सांगतात की मी या गावाला पाणी पाजेल. ते पाण्याचे पाईपलाईनचं काम पुन्हा धुवूनच जाणं गरजेचं आहे. वर्क ऑर्डरमध्ये तेच मेन्शन केलंय, तरी फक्त लोकसभा मतांचं राजकारण ह्या गोष्टी डोळ्यासमोर ठेवून, इतरही त्यांच्या डोक्यात विविध गोष्टी असतात, त्यांच्या इतकी कलागुण कोणामध्ये नाहीये, विविध गोष्टी असतात, त्या डोळ्यासमोर ठेवून नाशिक रोडहून पाईपलाईन आणली. तिकडून आणायचं काही एक कारण नाही, आणली तर आणली. ठेंगोड्याच्या स्थानिक नागरिकांनी विरोध केला, त्याच्यात इथे बसलेल्यांपैकी 5-7 लोक आहेत, त्या लोक तिथे लाईव्ह होते. तिथे सुद्धा नगराध्यक्ष आदरणीय सुनील दादा शपथ घेतात, गणपतीने शपथ, मी इकडे पुण्याकडे एल्बो सुद्धा टाकणार नाही म्हणे. मग हे पाणी आणणार कुठून येत? पाणी आणणार कुठून येत? इकडे जर एल्बो टाकणार नाही म्हणजे राईटला जर एल्बो टाकायचा तोच टाकणार नाही, मग तुम्ही पाणी कुठून आणणार आहे? हे फक्त आणि फक्त लोकांना भूलतापा देऊन मतं मिळवण्याचे काम आहेत. मी या गावाचा सगळ्यात तरुण मुलगा आहे, मला नाही वाटत माझ्याविषयी कोणी वाईट विचार करतं. या गावातल्या प्रत्येक गल्लीबोळात मला विश्वासाने हात देणारे लोक आहेत, या गावावर बी माझा तितकाच विश्वास आहे. परंतु या भूलतापांना बळी पडू नका. अजून एक मुद्दा असा आहे दादा, आमच्या नगराध्यक्षांनी नगरपालिकेच्या वेळेस चौक सभा घेतल्या होत्या. 10 प्रभाग आहेत, 10 प्रभागांमध्ये 10 ते 12 चौक सभा घेतल्या आहेत. त्यानंतर मला सटाण्यातील जनतेने सांगावं, नगराध्यक्ष आज ह्या लोकसभेच्या वेळेस 2.5 वर्षानंतर चौक सभा घेत आहेत. काळू नानाजी नगरमध्ये झाली, आज माझ्या प्रभागात चौक सभा चालू आहे. ही सत्यता आहे. 2.5 वर्ष नगराध्यक्ष गेले कुठे? यांना चौक सभा घेण्याशिवाय घेतला. बोलण्याच्या बाबतीत मी तर काही नाही, पण ते प्रचंड एक्सपर्ट आहे, एकदम अवघड व्यक्तिमत्व आहे दादा. तुम्ही बघितल्यानंतर चकार होऊन जाल. तुम्ही सुद्धा म्हणाल मी राजकारणात इतक्या दिवसापासून आहे अशी व्यक्तीच बघितलेली नाही. इतकं भयानक लोक काही सेकंदात म्हणजे त्यांना येऊन जातात, इतकं त्यांच्यात पावर आहे. एवढं सगळं असताना त्यानंतर आजतागत त्या लोकसभेच्या निवडणुकांनंतर आजतागत ते चौकसभांनाच जनतेला दिसले. या गोष्टींना सटाणा नगरीतील सगळी जनता साक्ष आहे. उद्या परवा पण इकडे कुठेतरी चौकसभा होणार आहे, तिथल्या जनतेला मी निश्चितपणे सांगेल, तिथेच अध्यक्षांना उत्तर द्या, तिथेच नगरपालिकेचं पाणी कधी येईल हे विचारा. आज तुमच्या घरात 12 दिवसापासून पाणी नाही, हा पण विचार करा. या लोकांकडे 5 वर्ष केंद्रात राज्यात सरकार होतं, यांनी काय केलं? मी स्वतः निवडून 2.5 वर्ष झालं, माझ्या नगराध्यक्ष आघाडीकडनं निवडून आले. भाजप नको, काँग्रेस नको, राष्ट्रवादी नको, तिसऱ्या व्यक्तीला तुम्ही निवडलं. त्या तिसऱ्या व्यक्तीने शेवटी काय केलं? त्याच भाजपाला आत मिळवलं. मिळवलं तर मिळवलं, कामं काय केली? 2.5 वर्ष झाले पाण्याचा प्रश्न सुटता सुटते ना. असंख्य गोष्टी आहेत. एक महत्वाचा मुद्दा दादा, मुख्यमंत्री दौऱ्याला पाठिंबा दिल्याबद्दल मी आज खरोखर तुमची जाहीररित्या माफी मागतो दादा. माझ्याकडनं 100% चूक झाली. त्या दिवशी मुख्यमंत्री महोदयांना मी काळे झेंड्याने कांदेच मारले पाहिजे होते, पाण्याने त्यांना धुतलं पाहिजे होतं असं मला वाटतं. त्या दिवशी मी चुकी केली, त्यांना पाठिंबा दिला, आले नाही ते, सगळ्या गोष्टी खऱ्या आहेत. या विषयावर दादा मी एक सांगू इच्छितो, सटाणा शहरात विकासात्मक कामासाठी मी 2 कोटी रुपयाचा प्रोग्राम मंजूर केला होता. 2 कोटी रुपयाचा प्रोग्राम मंजूर केला होता, त्याचे माझ्याकडे पुरावे आहेत, कलेक्टर साहेबांचं पत्र आहे, ते पत्र पण मी जाहीररित्या व्हॉट्सअपला टाकेल. मी सगळ्या जनतेसमोर बोलल्यानंतरच ते टाकणार होतो, ते मी निश्चितपणे टाकतो. त्याच्यात 2 कोटी रुपयाचे 10 प्रभागांमधले मी कामं मंजूर केले होते. आपले आदरणीय नगराध्यक्ष सुनील दादा, डॉक्टर सुभाषजी भामरे साहेबांचे जे कोणी आहेत ते कुठल्या तालुक्यातले, तो बाजूचा तालुका, त्या तालुक्यातला तो, हे दोघी पालकमंत्र्यांकडे जाऊन शेषनाग हे दादा पालकमंत्र्यांकडे जाऊन माझे कामं बंद करून आले. ते बंद केल्यानंतर, बंद म्हणजे त्यांनी रद्द केले. आणि रिझन काय दिलं माहिती का? तुमच्या आमच्यासाठी कांद्याच्या प्रश्नावर पालकमंत्र्यांचा ताफा आम्ही अडवला होता, म्हणून गिरीश महाजन साहेबांनी ती कामं बंद केली असं त्यांनी दाखवलं. ही गोष्ट ही कामं बंद केली. गिरीश महाजनांचं नाव पुढे करून यांनी कामं बंद केली. याचं कारण होतं टक्केवारी. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा या गावाला जी खीळ बसली ती टक्केवारीचा आहे. वेळेअभावी भरपूर सारे मुद्दे वेळोवेळी मी ते बाहेर काढेल. दादा आपण आलात, आम्ही आपले आभारी आहोत, धन्यवाद. येत्या 29 तारखेला विचारपूर्वक एका पाणीदार नेत्याला, एका सुजान सुजलान सुशिक्षित असं नेतृत्व आदरणीय पाणीदार आमदार कुणाल बाबा पाटील यांच्या पंजा निशाणीसमोर मतदान करून प्रचंड मतांनी विजयी करा. 100% तुम्ही माझ्या शब्दाला मान देऊन त्यांना मदत करा. ते निवडून आल्यानंतर तुमच्या कामांसाठी मी त्यांना सगळ्यांना थांबवून देईल, हा तुम्हाला शब्द देतो. धन्यवाद, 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 धन्यवाद.
राहुल बाबा, तुमच्या नगराध्यक्षांनी जर बीजेपीच्या नादी लागले नसते, जर काँग्रेसच्या तुमच्या नादी लागले असते तर ते खरं बोलले असते आणि खरं कामं केले असते. ते बीजेपीच्या माध्यमातून देवेंद्र फडणवीस खोटं बोलतात, मोदी खोटं बोलतात, ते का खोटं खोटं बोलणार आहेत? कारण त्यांनी बीजेपीशी युती केलेली आहे.
I News.